राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर ओसरला, मुंबईसह कोकण किनारपट्ट्यावरती धोका कायम. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राला मुसळधार पावसाने झोडपून काढलेले आहे. अनेक ठिकाणी पाणी साचल्यामुळे वाहतुकीसह जनजीवन विस्कळीत झालेले होते. मात्र गुरुवारी सकाळपासून पावसाचा जोर काहीसा कमी झाल्यामुळे दिसून आलेले आहे. मुंबई, ठाणे, पालघर आणि कोकण किनारपट्टीवरती मात्र अजूनही धोका टळलेला नाही. श्रीरामपुरामध्ये शेतकरी संघटनेचा आक्रोश मोर्चा, कर्जमुक्तीसह गोवंश हत्या कायद्यामध्ये सुधारणा करा, नागरिकांची मागणी. नाशिक जिल्ह्यामध्ये 10,000 एकर पिकांचे नुकसान झालेले असून अतिवृष्टीने मालेगाव तालुक्याला सर्वाधिक झळ पोहोचली. 8,224 शेतकऱ्यांना फटका बसलेला असून जळगाव जिल्ह्यामध्ये पशुधन मृत्युमुखी पडले. इगतपुरीमध्ये त्र्यंबकेश्वरला संततधार सुरूच आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचे सुद्धा नुकसान झालेले असेल तर तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमीसुद्धा कव्हर करू. सोलापूर जिल्ह्यामध्ये 12 कर्मचाऱ्यांवरती 2 जिल्ह्यांचा कारभार, आदिवासी प्रकल्प अधिकारी कार्यालयातील स्थिती, 22 जागा रिक्त. इगतपुरीमध्ये सर्वदूर पाऊस, जनजीवन विस्कळीत झालेले असून यंदा एकूण 3268 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. पंचनामे करून तात्काळ नुकसान भरपाई मिळावी, खासदार प्रणिती शिंदे यांच्या वतीने मंगळवेढा येथील तहसीलदारांना देण्यात आले निवेदन. अतिवृष्टीमुळे सातारा जिल्ह्यामध्ये कोट्यवधी रुपयांचे नुकसान झालेले असून 28 घरांची पडझड झाली, 361 जणांचे स्थलांतरण झाले. तातडीने पंचनाम्याचे आदेश देण्यात आले. कोल्हापुरामध्ये पंचगंगेने धोका पातळी ओलांडली, महापुराचे सावट रेडेटोह फुटला. दुपारपासून पातळी ही 43.3 फुटांवरती स्थिर. 200 गावांचा थेट संपर्क तुटला. 245 कुटुंबांचे 163 जनावरांचे स्थलांतरण करण्यात आले. कोकणामध्ये जाणाऱ्या गणेश भक्तांना टोलमाफी करण्यात आली. गणेशोत्सवामध्ये नामदार शिवेंद्रराजेंकडून गिफ्ट, 23 ऑगस्ट ते 8 सप्टेंबरपर्यंत सुविधा. पाऊस धोधो कोसळला, भीमा नदीला पूर आला. अक्कलकोट ते दक्षिण सोलापूर मंगळवेढ्याला फटका शक्य. उजनीच्या महाविसर्गाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. नॉन क्रिमिनलसाठी बनावट जातीचे प्रमाणपत्र, दोघांविरुद्ध गुन्हा दाखल. प्रांताधिकारी कार्यालयाची जत पोलिसांमध्ये फिर्याद. पावसाची उसंत, महापुराचा धोका टळला. वारणेचे दरवाजे बंद. कोयनेच्या विसर्गामध्ये सुद्धा घट झालेली असून पाण्याला संत उतार. 7,000 एकर पीक क्षेत्रामध्ये पुराचे पाणी, 99 गावांना फटका बसलेला असून सोयाबीन, मका, भुईमुग, पालेभाज्यांची मोठी हानी झाली. शेतकरी कर्जमाफी योग्य वेळी करू, अजित पवार म्हणाले. राज्यामधील शेतकरी कर्जमाफी संदर्भामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सकारात्मक संकेत दिलेले आहे. योग्य वेळ आल्यावरती शेतकरी कर्जमाफी करणार असे सांगत योग्य वेळ कधी येणार ते देखील आम्ही सांगू असे पवार यांनी गुरुवारी स्पष्ट केले. जीएसटीचे आता 2 स्लॅब असणार, 5 आणि 18% हे स्लॅब राहणार. मंत्रिगटाची मान्यता. बदलाचा थेट लाभ मध्यमवर्गासह सर्वसामान्य ग्राहकांना सुद्धा मिळणार.
रानामधील केळीचे पाने कल्याणदादाच्या बाजारपेठेमध्ये पिठोरी अमावस्येनिमित्त केळीच्या पानांची मागणी वाढली. एका पानाचा दर 15 ते 20 रुपये. फळबाग योजनेमध्ये केळी, सुपारी, खजूर लागवडीचा प्रस्ताव सादर करा. फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांचा आढावा. बैठकीमध्ये अधिकाऱ्यांना देण्यात आल्या सूचना. फडणवीस राजभेटीने नवी चर्चा. वाहतूक कोंडी, नागरी प्रश्नांवरती सादरीकरण दिल्याचे राज यांचे स्पष्टीकरण. दसरा दिवाळीमध्ये स्वस्ताईचा बार. GSTमध्ये मोठे बदल लवकरच होणार. 5% आणि 18% असे दोनच टप्पे असणार. अतिचैनेच्या घातक वस्तूंवरती मात्र 40% कर आकारला जाणार. मंत्रिगटाने दिली मान्यता. सर्वसामान्यांना मिळणार मोठा दिलासा. ऑनलाईन बदल्यांमध्ये अपूर्ण माहिती, शिक्षकांवरती अन्याय होतोय. प्राधान्य सचिवाकडे तक्रार करण्यात आली. विस्थापन टाळण्यासाठी शिक्षक सेनेची मागणी. एकीकडे पोळ्यावरती बंदी आणि दुसरीकडे गुरांचा बाजार भरल्याने शेतकरी संतप्त झाले. आदेशाची अंमलबजावणी केवळ सणापुरतीच का? शेतकऱ्यांचा संतप्त सवाल. नैसर्गिक पाण्यामध्ये विसर्जित POP Ganesh मूर्ती दुसऱ्या दिवशी हलवा. पर्यावरण विभागाच्या सूचना. तब्बल 18 सूचनांचे परिपत्रक जारी करण्यात आले. कर्ज मिळणारसह छोटे व्यावसायिक तसेच शेतकरी तरुणांना भांडवल मिळणे आता सोपे झालेले आहे. बँकांनी हात मोकळा सोडला. सरकारचे निर्देश. अमेरिकन टॅरिफच्या पार्श्वभूमीवरती हा निर्णय घेण्यात आलेला आहे. नव्या रोजगार संधी निर्माण होण्याची आता शक्यता उद्भवणार आहे. उद्योग व्यवसायाला मिळणार मोठे पाठबळ. पिकांचा 20 मीटरच्या आतील फोटो काढा तरच होईल ई पीक पाहणीची नोंदणी. डिजिटल क्रॉप सर्वे ॲप्लिकेशनद्वारे नवीन अट. आतापर्यंत 9 लाख हेक्टरवरील पिकांची नोंद झाली. भूकरमापकांची 700 पदे राज्य सरकार भरणार. राजीनामा दिल्याने रिक्त पदांवरती होणार भरती. सत्ताधारी विरोधकांचा वाद, कोट्यावधी रुपयांचा चुराडा. लोकसभेमध्ये फक्त 37 तास काम करण्यात आले. यामध्ये 84 तास वाया गेलेले असून राज्यसभेमध्ये 41 तासच कामकाज करण्यात आले. 419 पैकी फक्त 55 प्रश्नांना सरकारने उत्तर दिले. जर राज्यपाल निर्णय घेत नसतील तर आम्ही हात बांधून बसायचे का? कोर्ट म्हणाले. केंद्र सरकारचा सर्वोच्च न्यायालयाला सवाल. विधवा महिलेला तिच्या सासऱ्यांच्या मालमत्तेमधून भरणपोषण भत्ता मिळण्याचा अधिकार, न्यायालयाचा निर्णय. पिंपळखुटा परिसरामध्ये येलो मोझॅकचा प्रादुर्भाव झालेला असून शेतकरी सापडले चिंतेमध्ये. सस्ती दिग्रस बुद्रुक परिसरामधील शेतजमीन खरडून निघाल्या. अनेक शेतांमध्ये साचले पाणी, पिके पिवळी पडण्याचा धोका निर्माण. अतिवृष्टीमुळे अर्धवट खचलेला पूल देतोय अपघातांना निमंत्रण. भानापूरजवळचा पूल ठरतोय धोकादायक. 8 दिवसांमध्ये 3 वाहने उलटली. घारोडामध्ये वन्य प्राण्यांचा हैदोस, पिके धोक्यामध्ये सापडलेली असून सोयाबीन, कपाशी, मूग पिकांची नासधूस झाली. 404 घरांची पडझड झालेली असून संसार उघड्यावरती. वाशिम जिल्ह्यामध्ये 4 दिवसातील नैसर्गिक आपत्तीचा अनेकांना फटका बसलेला आहे. प्रत्यक्ष पंचनाम्याला गती आलेली असून 3000 कोंबड्यांचा यामध्ये मृत्यू झाला.
पावसाने घेतली उसंत, आता प्रशासनाने शेतामध्ये पंचनामा प्रक्रियेस गती द्यावी, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरीव मदतीची अपेक्षा. पुराचे पाणी शेतामध्ये आणि घरामध्ये शिरले. पंढरपुरातील 134 कुटुंबांचे स्थलांतरण करण्यात आले. उजनी आणि वीर धरणामधून 1.75 लाखाचा विसर्ग वाढला. अनेक भागामध्ये पाणी शिरण्याची भीती. अक्कलकोटमधील सर्व बंधारे पाण्याखाली गेली. प्रशासन सतर्क. ऊसासह खरीप पिके कुजू लागली. करकंब परिसरामध्ये अनेक गावांचा संपर्क तुटला. पिकांना मोठा धोका. ऊस केळीचे नुकसान झालेले असून पंचनाम्याची केली जाते मागणी. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये तिघींना ई रिक्षा, मला रिक्षा चालवताना बघून अनेक जणी पुढे येतील. अतिवृष्टीमुळे पळसखेड्यामध्ये पिके गेली वाहून, शेतशिवार झाले उजाड. सोयगाव तालुक्यातील स्थिती. 4 दिवसानंतर सुद्धा महसूल व कृषी विभागाचे पथक गायब. ऐन पावसाळ्यामध्ये गंगापूरकरांना बसतायत पाणी टंचाईच्या झळा. काय गावामध्ये जलवाहिनी फुटल्याने नियोजन कोलमडले. कृत्रिम टंचाईने नागरिक त्रस्त. कृषी योजनांमध्ये लकी ड्रॉ बंद झालेला असून पहिला येणार त्याचाच फायदा होणार. महाडीबीटी पोर्टलवरती अर्ज करा, नशिबाने नाही तर प्राधान्याने होणार निवड. सिंदफणा प्रकल्प भरला, उथळा प्रकल्प अर्ध्याच्या खाली, साथी प्रकल्प अजूनसुद्धा मोठ्या पावसाच्या प्रतीक्षेमध्ये. अन्नधान्य वितरणातील गोंधळ, 190 गावे जुलै महिन्याच्या रेशनपासून वंचित राहणार. अंगठा घेऊन सुद्धा दिले जात नाही रेशन. NCDEXच्या वायदा बाजारातून पिवळे सोने मुक्त करा, भावामधील चढउताराला शेतकऱ्यांसह व्यापारी वैतागले. सरपंचांना मानधन मिळते, आम्हाला का नाही, सदस्यांचा सवाल. मासिक बैठकीच्या 200 रुपये भत्त्यांची 4 वर्षापासून प्रतीक्षा. करुंदा येथे पर्जन्यमापन यंत्राचा अभाव, पावसाचे मोजमाप हे अंदाजेच होते. कृत्रिम वाळू निर्मिती प्रकल्पासाठी प्रशासनाकडे 52 प्रस्ताव दाखल. नैसर्गिक वाळूला एम सँडचा पर्याय, सर्व शासकीय बांधकामांना कृत्रिम रेती बंधनकारक. बदनापूर परिसरामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे कोट्यावधी रुपयांचे नुकसान झाले. मनपाच्या 22 कर वसुली लिपिकांच्या हाती पॉस मशीन, पावती बुक इतिहासात जमा, ऑनलाईन भरता येणार कर. जालना जिल्ह्यामध्ये रोहेच्या कामाचे बिल काढण्यासाठी घेतले तब्बल 25,000 रुपये. लाचखोर ग्रामसेवकावरती SBची कारवाई. 15 दिवसांपासून धरणातील झाडांवरती अडकलेल्या वानरांची अखेर सुखरूप सुटका करण्यात आली. वन विभाग, मच्छीमार व ग्रामस्थांच्या प्रयत्नांना आले यश. बाजारामध्ये मोसंबीची आवक वाढली, 20,000वरती भाव स्थिरावला. फळाच्या गुणवत्तेवरती शेतकऱ्यांच्या मोसंबीला 13 ते 20,000 रुपये प्रति टन मिळतोय दर. अतिवृष्टीने बाधित शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयांची मदत द्या, अशा प्रकारची मागणी अखिल भारतीय किसान सभेकडून करण्यात आली.
देगलूर तालुक्यामध्ये 60% पिकांचे नुकसान झालेले असून शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा, पंचनामे झाले सुरू. पुरामुळे 3 गावांचा संपर्क 5 दिवसांपासून तुटला, पथक पोहोचले. लेंडी प्रकल्पातील बाधित शेतकऱ्यांना शासनाने तात्काळ मदत करावी, शेतकऱ्यांची मागणी. मांजरा ओसंडून व्हायला विसर्ग सुरू, बागायती तगणार, पाण्याचीही चिंता मिटली. लाभ क्षेत्रामधील शेतकरी नागरिकांना मोठा दिलासा. धाराशिव जिल्ह्यातील 75,000 शेतकऱ्यांचे 49 कोटी रुपये थकले. अनिल जगताप यांचा आंदोलनाचा देण्यात आला इशारा. पीक पंचनाम्यासाठी पक्ष संघटना झाल्या आक्रमक. अवकाळी पावसामुळे बसला होता मोठा फटका. पावसाने पिके फळबागांना फटका बसलेला असून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून पंचनाम्याचे आदेश देण्यात आले. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.